अरबाजने आपली कॅप्टन्सी दिली आहे निकीला. बरोबर ऐकलं तुम्ही. अरबाजने आपली जी कॅप्टन्सी होती, जे लास्ट वीक ते कॅप्टन बनले आहे, ती दिली आहे निकीला. हे तुम्हाला माहिती करायचं असेल का, तर हा अख्खा व्हिडिओ बघा आणि जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर पहिलं जाऊन सबस्क्राईब करा. तर मी श्वेता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Ebuzz Marathi मध्ये. मी तुमच्या सगळ्यांसाठी आणलं आहे Big Boss Marathi season 5 ह्याचे काही अपडेट, जिथे कालच्या एपिसोड मध्ये बघितलं आहे की अरबाजने आपली कॅप्टन्सी दिली आहे निखिला, कारण की जो टास्क झाला होता बीबीसी करन्सी हासिल करायसाठी, तो टास्क मध्ये दोन्ही टीमने 0 करन्सी हासिल केली आहे. मतलब एक पण करन्सी त्या लोकांनी मिळवून घेतली नाही आहे आणि त्याच्याचमुळे बिग बॉसने दिली आहे ह्यांना शिक्षा. शिक्षा ही आहे की घरात जेवढं पण राशन आहे ते सगळं त्यांना ठेवायचं आहे स्टोर रूम मध्ये. आणि जसं की आता पण अरबाज कॅप्टन आहे, तर त्यांना हे सगळं मेक शुअर करायचंय की सगळ्यांनी राशन बराबर ठेवलंय. फक्त फ्रुट्स ती लोक खाऊ शकतात आणि ठेवू शकतात, पण त्यांना सोबत ही बाथरूम यूज नाही करायचं आहे आणि बेड वरती झोपायचं नाही आहे, अशी ही पनिशमेंट देताना बिग बॉस दिसतात. जिथे अरबाज ऍक्टिव्हिटी रूम मध्ये बोलवून बिग बॉस त्यांना एक अपॉर्च्युनिटी देतात आणि त्यांच्यासमोर एक ऑप्शन ठेवतात की त्यांना एकतर जर त्यांना करन्सी मिळवायची आहे आणि हे सगळे जे पनिशमेंट दिले आहेत घरातल्यांना ते सगळं त्यांना नाही पाहिजे आणि घरातल्यांना त्यांना सफर करताना नाही बघायचंय, तर त्यांच्याकडे एक ऑप्शन आहे की त्यांनी त्यांची बिग बॉसची जी कॅप्टन्सी आहे ती सोडायला पाहिजे आणि प्लस जी त्यांना इम्युनिटी भेटली आहे ती पण सोडायला पाहिजे आणि 20 लाखाची जी करन्सी आहे ती दोन्ही टीमसाठी मिळून घ्यायला पाहिजे. तर जसे की आपले दिलदार अरबाज, जे की तुम्हाला आधी पण माहिती आहे की ते स्वतः खेळायला नाही आले, स्वतःसाठी खेळायला नाही आले, ती लोक आले आहेत मित्रांसाठी खेळायला. मतलब त्यांनी आपली कॅप्टन्सी जी आहे ती खुशी खुशी, जसा की निकीचा बर्थडे पण येतोय, तर त्यांनी असं बोलले की त्यांना निकीला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, म्हणून त्यांनी ती जी कॅप्टन्सी जी स्वतःसाठी होती ती त्यांनी खुशी खुशी निकीला देताना दिसत आहे. मतलब त्यांनी निकीला आता आठवड्याचं कॅप्टन बनलं. तिथं खूप मज्जा येणार आहे, कारण की निकी कॅप्टन आणि निकीचं 50%, 50 नाही, खरं बघायला गेलं तर 80% घरातल्या मेंबर्स बरोबर पटत नाही. तर आता ही बघायला पुढच्या एपिसोड मध्ये तर खूप मजा येणार आहे, कारण की निकी आहे आता घराची नवीन कॅप्टन. आता बघू ती कसे ड्युटीज अलॉट करते, कसं घर सांभाळते. आता हे बघायला खूप मजा येणार आहे. आणि तुम्ही पण असेच आमच्या बरोबर राहावा, बघत राहावा बिग बॉस आणि आमचा चॅनल पण सबस्क्राईब करून द्या, लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.